हाय, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. चला तर काल व्हिडिओ काढला नाही म्हणून म्हणलं आज सकाळ सकाळ म्हणलं तरी 11 11:30 वाजले तेच कामावर. तर आई ना आप्पा घरी नसते, तिकडे ठेवलंय दूध तापाय तापले. आप्पा गेले ते रानात, आई गेले ते गुरांकडं. मग माझी एकटीचाच कसा व्हिडिओ काढायचा म्हणून काढला नाही. आप्पाने काय आणलं का? लसूण आणलाय 2 किलो हा, आणि त्या दिवशी माझ्या भावाने इकडं 1 किलो आणलाय. तुम्ही म्हणता इतका लसूण का आणलाय? तर इतका लसूण का आणलाय आई सांग त्याला आपल्याला का आणलाय. काय आणलाय आई लसूण?
लावायला.
हम्म?
लावायचं ते.
खाया काही काय ती सांगा आधी.
नाही.
<laughs> हा.
खाऊन राहिलेलं आहे काय तसं नाही.
असं का? तर इकडं मस्त अशी भेंडीची भाजी चपाती केली, तिखटच नाही झाली. आई म्हणते झाली का?
हं.
मी बसली महाग.
शुभ्रा खाती यार, तिखट कुठे झाली?
कारण की आली इकडून शुभ्रासारखी रांगत रांगत. शुभ्राला नाही दावायची तशीच करती. कशाला आणली चप्पल इकडं? काढ. तुझ्या नाही घालायच्या आणि दुसऱ्या माणसाच्या घालून हिंडायच्या.
हे का?
माणूस जेवते आणि तिथे चप्पल घेऊन आली हे.
हा.
तर असू द्या. कशी वाटते मग भेंडी चपाती? आईला आमच्या मेन पॉईंट भेंडी चपाती आवडतच नाही. वांगण भाकरी आहे, आणू का?
नको बाई मला.
हम्म? एक मिक्सरचं भांडं भरून पावशेर मिरची टाकली मी त्याच्यात.
आणि तिखटच नाही झालं.
तरी कसलीच तिखट नाही. ताईंच्यातल्या मिरच्या तिखट नाही तर आम्ही गेलो आणलेल्या होत्या ती.
आणि वाईट चणचणीत असलं गोड लागते.
आणि भेंडी पण त्यांच्यातनंच आणलेली आहे. भेंडी केली आज, शेवटची भाजी राहिली तेवढी. गवार, भेंडी, वांग सगळं एकदा एकदा करून आता शेवटचं. शुभ्रा इकडं बघ, ती सोड चप्पल सोड. हां बस इथं. काय म्हणती, काय घेतले हातात? भेंडी खाती का? भेंडी नको का?
खाल्ली का?
नको म्हणती. खाल्ली का? खाल्ली तिनं सगळी भेंडीच खाऊन टाकली. नुसतं भेंडीच खाती कुरडी, चपाती बर नाही, नुसती भेंडी. इकडं बघ, भेंडी खाल्ली का? आ तिला आंघोळ घातली, औषध पाजायचं राहिलंय अजून. तिच्या पायाला थोडं लागलंय, त्याच्यामुळं लागलंय म्हणजे काहीतरी झालंय, फोडफोड आल्यासारखं आहे ना बाय?
हा.
कशाने इन्फेक्शन आहे, डॉक्टरकडे नेलं तर इन्फेक्शन आहे. तिची काळजी आम्ही जास्त, सगळ्यात जास्त तिची काळजी घेतो होय.
जाते कुठं बी ह्याच्यात ना.
ही एक माणूस तिलाच असतं सेपरेट, असं नाही की तिची काळजी घेत नाही म्हणून. आपा असते तिच्याकडं, नाही तर आया असते. आता मी होती, आई ना आपा गेलती तर मी फक्त तिला बघत बघत चपात्या केल्यात आणि भेंडीची भाजी, हो का? भेंडीची भाजी, चपात्या आणि झाडून काढले.
हो. खाली ठेप तरी बघितलं. निवडून काय घेतलं बघितलं का?
मिरची तर का एक मिरच्या दोन राहिल्या होत्या अख्ख्या, ती मिरचीच घेतली आहे का? नाही, टाकून दिली. टाकून दिली का? तिकडं आताच हाड कुत्रा आलाय तो कुत्र.
कुकू आला.
भेंडी भेंडी चपाती आणि झाडून एवढं केलंय मी, ती आहे तोपर्यंत. आणि इकडं भांडी घासून ठेवल्यात. आता आई आल्यात, ती जेवाय बसल्या आणि मग मी भांडी घासली है ना बाळ?
झालं का जेवायचं? जेवायचं झालं का तुझं? कोण आलंय ग? कोण आलंय तिकडं? तो कोण आलंय?
आजी.
आजी आली. कोण आलंय आजी? चप्पल वे, चप्पल नको घालू. चप्पल घालते.
हा.
तिला चप्पल आवडती, तिचं लय हाय असतं. चप्पल नको. आजी त्या आजीबर लय बाता हाणती हाय.
माझ्या
रानू आता एक आणि ही बन आजी एक, दोघी तिच्या मैत्रिणी इथं होय. <laughs> त्यांच्यावर खेळती, गप्पा हाणती. दुसऱ्या कुणाला नाही, पण ह्या दोघींना जास्त वळखती.
आम्हाला जास्त ओळखती, आमच्या जवळ येती. काम करती.
हा येती आणि चुलीला बुरकुंड न्यायची तर नेऊन दे नाही होय. <laughs> नेऊन दे नाही, त्यांचं चाललंय <laughs>
बुरकुंड नेऊन दे ना आम्हाला. हा ए चल तिकडे जेवायला.
बोलती. जाते का? भेंडी खाती तो का निसतं.
भेंडी खाती भेंडी. हा.
तर असू द्या, चाललंय म्हणलं व्हिडिओ काढावा काढता काढता. हा हो, मी जाऊ का आजीबर?
चला चला चल.
तुला यायचं का बुरकुंड गोळा कराय?
चल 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 नीती आजी आता चल चल मम्मीला नीती.
ए. चला आपण जाऊ. <laughs>
चाली चाली चाली.
आले आले आले.
चल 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 नीती नीती हा.
आली.
पळतच आली.
का ग चालली माघारी?
पाणी पाणी प्यायचंय.
पाणी प्यायचे. हा, बाय बाय.
नको कुठं नको नेऊ दे की मला.
गेलं का उतू? चला, एक काम करायचं म्हणले एक काम हो का. दूध उतू गेलं, जाऊ द्या. चांगलं असतं आहे दूध उतू गेलेलं. रोज उतू घालत जा म्हणावं. मग काय होतं, एक काम करायला गेलं ना दुसरं काम राहतं. आता व्हिडिओ काढावं म्हणलं मस्तपैकी, दूध तवर गरम होईल तवर दूध उतू गेलं. असू द्या, जाऊ द्या, गेलं ही गेलं. आता काय परत येणार आहे का होय? उद्याच्याला जरा जास्त लक्ष द्यायचं. आधी दूध तापवायचं, म्हणजे ते दूध तापवलेलं होतं, पण शिगडी चालू केली ना जरा चांगली अजून साई येते, मग दूध आणि चहा चांगला लागतो म्हणून मग चालू केलं. तर असू द्या, घराचा लुक पण परत चेंज केला, आवरला कालच हो का. सगळ्या भरण्या घासून धुवून, हे डबे सगळे घासून, कारण की आता दिवाळी तर संपली, म्हणजे त्याच्यात आहे. इकडं चिवडा आहे आपला, हे इथं ठेवलेला होता. एवढा चिवडा आहे, बाकूर केलाय, करंज्या सगळ्या संपत आल्यात. गुलाबजाम करायच्यात, गुलाबजामचं पीठ होतं इथं कुठेतरी, हो का इथं वर गुलाबजाम करायच्यात. तर बघू आता कपडे धुवून घेते, कपडे राहिले, जेवण करते आणि टाइम भेटला तर तेवढं गुलाबजाम करते मस्तपैकी गोल गोल. तुम्हाला ती व्हिडिओ पूर्ण दाखवणारच गुलाबजामचा, कसे केलेत काय म्हणून.
तिच्या आडू तिथे थोडा.